मनातच नाही आहे. पण कसं आहे माहिती आहे काय, shimga आणि कोकणी माणूस यांचं नातं ना असं घट्ट विणलेलं आहे, काय समजलं? ते नातं ना कुणीच तोडू शकत नाही. काय मुंबईचे चाकरमानी ना शिमग्याला जातात ना, ते त्यांच्या आप्तेष्टांसाठी, भावभावकीसाठी जातात. आजकालची सगळी तरुण मंडळी आहे का नाही, नोकरीच्या निमित्तानं मुंबईत आहेत, त्याच्यामुळे सगळी म्हातारी खोतारी माणसं गावात. त्या निमित्तानं कशी सगळ्यांची गाठभेट होते, काय समजलं? असं सगळं आहे, सगळे सोयरे भेटतात. साहेबांनो, तुम्हाला एक गोष्ट सांगतो, आमच्याकडे ना आंब्याचा नाही तर माडाचा माड तोडतात, पण एरवी आहे ना, झाडाच्या फांदीला जरी कुणी हात लावला ना तर त्याच्या मागनं कोयती घेऊन लागतात, काय समजलं? हा, पण त्या दिवशी मात्र आहे ना, मानकरी ना त्यांच्या हद्दीतला माड तोडायला देतो. हो, माड तोडला जातो, असा नाचवत गाजवत म्हणजे गावात आणला जातो. असा धुरला उपासलेला असतो लाल मातीचा, सडा सारवण, रांगोली, बायका त्या माडाची पूजा पण करतात. मग तो माड नाचवत नाचवत सानवर जातो. इकडं माड असा उभा केला जातो आणि इकडं अशी होळी उभी केली जाते. मग रात्री आहे ना, त्या होळीच्या वाटलं फिरून ना लोक बॉम्बा मारतात. आंब्याची कैरी टिप टिप गळ, आमची वाघजाई शिमग्यात खेळलं, असं फाक मारलं जातात. माडाची पूजा होते, होमाची पूजा होते, नवस बोललं जातात, नवस फेडलं जातात. मग इकडं होम पेटला ना पेटला की पालखी येते नाचायला. अख्ख्या गावातली माणसं ना बेधुंद होऊन पालखी नाचवतात. आमच्या देवीला ना अशा अंगा खांद्यावर खेळवतात हो, मन तृप्त होऊन जातं त्यांचं. मग दुसऱ्या दिवशी पालखी आहे ना गावच्या वेशीवर जाते. मग सगळं गावकरी असं हात जोडून उभं राहतात आणि देवीला म्हणतात, बाई देवी, आमच्या गावात काय अडचणी असतील त्या तुझ्या पायाखाली घाल आणि काय जी इडापिडा येणार असेल ती सीमेच्या बाहेर घालव.
Who says that money can't buy happiness? Hey, Babne!
येताले देवा तुला मी पाहिलाय खंदेरी डोंगर बनाविला. येताले देवा तुला मी पाहिलाय खंदेरी डोंगर बनाविला.
नारळान पाणी नाव देवाचं घ्या, नारळान पाणी नाव देवाचं घ्या.
एक नारळ दिलाय दर्या देवाला रे, एक नारळ दिलाय दर्या देवाला. वर्षाचा मान देव नारली पुनवेला रे, वर्षाचा मान देव नारली पुनवेला. सोन्याचा नारळ वाहूनशी तुला खंदेरी डोंगर बनाविला. येताले देवा तुला मी पाहिलाय खंदेरी डोंगर बनाविला.
नारळान पाणी नाव देवाचं घ्या रे, नारळान पाणी नाव देवाचं घ्या. नारळान पाणी नाव देवाचं घ्या रे, नारळान पाणी नाव देवाचं घ्या.
आमचे दाराशी हाय shimga, आमचे दाराशी हाय shimga. 12 महिन्याचे 15 दिसाचा खेळ तो यो shimga.
आमचे दाराशी हाय shimga, आमचे दाराशी हाय shimga.
सण शिमग्याचा आयलाय रे आमचे गावा.
दाराशी हाय shimga, आमचे दाराशी.